पवनचे पप्पा, एक मांजर असतंय.
काय? मांजर
हम्म ती लय ढोलाचे ढोल असते.
खाऊन झालं असेल जोडण त्याला काय जाड जाड खाऊन झालं असेल त्याला काय ढोल.
हा, मग ती काय करते माहितीये का?
हा.
मांजर असून डॉक्टर कडे जाते.
दूध डॉक्टर कड.
डॉक्टर कडे जाते आणि डॉक्टरला जाऊन काय म्हणते, डॉक्टर मी लय ढोला झालोय,
बर बर. हा. हा. म्हणजे जाड झालोय मी. बर.
वजन कमी करण्यासाठी काय करावं लागेल?
आता डॉक्टर.
डॉक्टर म्हणते अं, उजवीकडनं मान डावीकडं व डावीकडनं मान उजवीकडं करायची. ती मांजर काय म्हणते, सकाळी पहाटे उठल्यावर करायची काय?
हा. हा, बरोबर आहे की व्यायामचा टायमिंग तोच असतोय, सकाळ सकाळ मोकळी हवा असते त्याच्यामुळे त्याला वाटलं.
पोट कमी करायचे, मान कमी करायची नाही.
बर बर, मग कसं?
मग ती डॉक्टर काय म्हणते माहितीये का?
हा.
पहाटे नाही, कोणी तर खायला दिल्यावर परत नाही असं अशी मान फिरवायची म्हणते.
हा. हा. उजवीकडनं डावीकड, डावीकडनं उजवीकड.
डावीकड डावीकडनं उजवीकड,
म्हणजे खायला दिल्यावर नको नको म्हणायचं होय.
हा असं करायचं. नाहीतर गोमुंडी आणि मसरावणी किती पण खाल्ल्यावर ते डोलेचे डोले होतय.
म्हणजे डावीकडनं उजवीकड करायची बाण अशी, बरोबर का?
नग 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 म्हणायचं.
असे होय.
हा
लगा लगा डॉक्टर लय हुशार आहे मग. हा.
हा.
बरोबर, मी जातो त्या एका डॉक्टरकडे जरा भेटायला. हा, त्याला म्हणतो आमच्याकडे ऊन लय पडलंय, जरा कमी करायचं काय तर उपाय सांगा मला.